करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्यामध्ये कितीही घट्ट मैत्री असते, एक प्रकारे मैत्रीत्व मित्रत्वाचं नातं, त्याचप्रमाणे अशा 7 लोकांना कधीच घरी आणू नये, कसा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे कितीही घट्ट मैत्री असू द्या, कितीही जिवलग मित्र असू द्या, परंतु या 4 लोकांना घरी कधीच बोलावू नका. कारण ज्याप्रमाणे आपला जन्म या पृथ्वीतलावर झालेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडचं जी कर्म असतात ते उत्तमाची ठेवावी लागतात. बघा कसा भाग दिलेला आहे. ज्यामुळे आपण एखाद्या संकटात अडकतो, मग नंतर आपण पश्चाताप करत बसतो, विचार करतो, जर मी असं केलं नसतं तर खूप बरं झालं असतं. त्यामुळेच जर आपण एखाद्या संकटात अडकण्यापूर्वीच काही खबरदारी घेतली तर ते आपल्यासाठीच नेहमी योग्य असणार, बरोबर की नाही? म्हणून आपण कोणत्याही संकटात अडकणारच नाही आणि मग आपल्याला पश्चाताप करण्याची वेळसुद्धा येणार नाही. जो मनुष्य संकटकाळी संयम ठेवून वागतो ना, त्याला नंतर डोक्याला हात लावायची गरज पडत नाही. संयमी व्यक्ती येणाऱ्या कठीण काळापासून स्वतःला नेहमीच वाचवत असतो आणि म्हणूनच संयमी व्यक्तीलाच सर्वात मोठा विजेता म्हटले गेलेला आहे. कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कसा भाग दिलेला आहे. आंधळा तो नसतो जो स्वतःला पाहतो, आंधळा तर तो असतो जो दुसऱ्यांना पाहत असतो. माणसाने नेहमीच कोणतंही काम करण्यापूर्वी स्वतःकडे पाहिलं पाहिजे. त्याने विचार केला पाहिजे की यामध्ये तो फायद्यामध्ये असेल की तोट्यामध्ये.
जो माणूस कोणतंही काम करत असताना त्याचा पूर्णपणे विचार करतो ना, तो माणूस कुठल्याही संकटात अडकण्यापासून, कुठलंही पापकृत्य करण्यापासून स्वतःलाच नेहमीच वाचवत असतो. त्या व्यक्तीवर येणारे सर्व संकट माघारी फिरून जातात. जो स्वतःकडे पाहत नाही असा व्यक्ती स्वतःलाच गुन्ह्यांच्या दळवळीमध्ये अडकवून ठेवतो आणि निर्दोष असून सुद्धा मारला जाऊ शकतो. बघा, प्रत्यक्षपणे एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. एका विहिरीमध्ये त्याच्या परिवारासोबत एक बेडूक राहत होता. त्याचा परिवार खूप मोठा होता, परंतु अशिक्षित होता आणि म्हणूनच त्याच्या घरात नेहमीच भांडणाचं वातावरण असायचं. तो बेडूक त्याच्या परिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत खूप वर्षापासून त्या विहिरीमध्ये राहत होता. त्या बेडकाच्या कुटुंबामध्ये कुटुंब सदस्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांच्या कुटुंबात कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमी भांडण होत असे. त्या बेडकाचं जावई त्याला खूप त्रास द्यायचे. एके दिवशी त्यांनी मिळून बेडकांना खूप मारलं आणि त्या बेडकाने सुद्धा जावयांच्या या त्रासाला वैतागून त्यांना धडा शिकवण्याचा पण प्रयत्न केला. एके दिवशी तो बेडूक एका वेलीचा आधार घेऊन त्या विहिरीमधून बाहेर निघाला आणि जावयांना धडा कसा शिकवायचा याचा विचार करू लागला. तेव्हा त्याची नजर बिलामध्ये राहणाऱ्या एका सापाकडे जाते. त्या बेडकाला जावयांना धडा शिकवण्याचा उपाय आता सुचला होता. त्याने विचार केला की माझ्या दुष्ट जावयांना या सर्पाच्या मार्फत नष्ट करू शकतो, कारण कूटनीती हेच सांगते की स्वतःचं काम साधण्यासाठी शत्रूसोबत शत्रूचं आणि बलवानासोबत बलवानाचं भांडण लावून द्यावं, कारण असं केल्यामुळे दुश्मनाला मारण्यात कोणतीच अडचण येत नाही. असं म्हणतात की ज्याप्रमाणे काट्याने काटा काढला जातो त्याचप्रमाणे त्रास देणाऱ्या दुष्ट शत्रूला नष्ट करण्यासाठी त्यांचे भांडण हे शत्रूसोबत लढवून दिलं पाहिजे, लावून दिलं पाहिजे. हाच विचार करून तो बेडूक त्या सापाच्या बिलाच्या दाराजवळ पोहोचला आणि त्या सापाला गोड आवाजात हाक मारू लागला. बेडूक म्हणू लागला, हे माझ्या मित्रा सर्पराया, मी एक बेडूक आहे आणि मी खूप मोठ्या अडचणीत आहे आणि तुझ्याकडे मी मदतीची याचना करतोय. माझ्या नातेवाईकांनी मिळून मला खूप मारलं मी कसाबसा माझा जीव वाचवून माझ्या घरातून पळून इकडे आलेलो आहे. जर मी पळून आलो नसतो तर त्यांनी मला आज मारूनच टाकलं असतं. आता तुम्हीच माझी मदत करू शकता. तुम्ही त्यांना खाऊन तुमची भूक भागवा, त्यामुळे माझी सर्व अडचण नाहीशी होईल. तुम्ही माझ्यासोबत मैत्री करा. बेडकाचा आवाज ऐकून साप विचार करू लागला, माहीत नाही मला कोण आवाज देत आहे. बुद्धिमान लोक नेहमीच म्हणतात की ज्याच्या कुलाचा आणि स्थानाचा काही अतापता नसतो त्याच्यासोबत कधीच मित्रता करू नये. यामध्ये एखादा कटसुद्धा असतो. एखादा कोणीतरी मला बोलावून एखाद्या जाळ्यात अडकवू इच्छित असेल. सापाने विचारलं, अरे मित्रा, तू कोण आहेस? कृपया तुझा पूर्ण परिचय मला दे. बेडूक म्हणू लागला, मित्रा, मी एक बेडूक आहे जो खूपच अडचणीत आहे आणि मी तुमच्यासोबत मैत्री करण्यासाठी इथे आलो आहे. साप म्हणू लागला, अरे भावा, तू हे काय म्हणत आहेस? आग आणि चाऱ्याची कधीच मित्र आणि मैत्री होते का? जो ज्याचा शिकार असतो तो कधीच त्याच्याजवळ जात नाही. मग एवढे सर्व करूनही तू माझ्यासोबत मैत्री करण्याचा विचार कसा करू शकतोस? बेडूक म्हणाला, मी तरी काय करू? तसं तर तू माझा शत्रूच आहेस, परंतु मी माझ्या परिवारापासून इतका त्रस्त झालेलो आहे की ते मला माझ्या शत्रूपेक्षाही मोठे शत्रू वाटतात. एक म्हण आहे की जेव्हा विनाशकाल जवळ आलेला असतो तेव्हा दुश्मनाच्या नतमस्तक होऊन धनाची आणि प्राणाची रक्षा करणं अत्यंत गरजेचं आहे. बेडकांचं म्हणणं ऐकून सापाने विचार केला की आता तर मी म्हातारा झालो आहे आणि यामुळे मला सहजासहजी शिकारसुद्धा मिळत नाही आणि आता जर मी या बेडकासोबत मैत्री केली तर मला माझं पोट भरण्यासाठी अन्न मिळेल. असं म्हणतात की जो व्यक्ती कमजोर झालेला आहे, ज्याचा कोणीही आसरा नाही, अशा व्यक्तीला असा कोणता काम बघा प्रत्यक्षपणे मिळेल ज्यामुळे आरामात त्यांचं जीवन चालू राहू शकेल. हाच विचार करून तो साप त्या बेडकासोबत जाऊ लागला. बेडकाने सांगितलं, हे माझ्या प्रिया, माझी एक गोष्ट लक्षात ठेव. मी तुला ज्याला सांगेन तू फक्त त्यालाच खायचं आहे, कारण त्या विहिरीमध्ये माझंसुद्धा कुटुंब, माझीसुद्धा बायको, माझी मुलं राहतात. साप म्हणाला, हे मित्रा, तू काळजी करू नकोस. तू ज्याला म्हणशील मी त्यालाच खाईन.
मी तुला माझा मित्र मानला आहे. आता घाबरण्याची कोणतीच गोष्ट नाही. मी आता फक्त तुझ्या इशाऱ्यानेच काम करणार आहे. अशा प्रकारे त्या बेडकाने सापाला सोबत नेऊन विहिरीच्या एका कपारीमध्ये थांबण्यास सांगितलं आणि तो बेडूक इशारा करून त्या सापाला त्याचा शत्रू दाखवत असे. शेकडो बेडकं पाहून साप मनातल्या मनात खूपच खुश झाला. तो विचार करू लागला की या मूर्खाने तर मला स्वर्गसुख दिलेलं आहे. तो साप रोजच्या रोज एक दोन बेडकं खाऊ लागला आणि काही दिवसातच त्या सापाने त्या बेडकाच्या सर्व शत्रूंना खाल्लं. आणि जेव्हा एकही शत्रू वाचला नाही तेव्हा सापाने त्या बेडकाला सांगितलं, हे बेडूक, तुझे सर्व शत्रू आता संपवले आहेत. आता तू मला सांग, मला भूक लागलेली आहे, मग मी माझी भूक कोणाला खाऊन शांत करू? बेडूक म्हणाला, हे माझ्या प्रिय मित्रा, आता तू इथून जाऊ शकतोस आणि बाहेर जाऊन तुझी भूक तू भागवू शकतोस. माझं काम आता संपलेलं आहे. माझे सर्व शत्रू मेले आहे. बेडकांचं बोलणं ऐकून साप म्हणाला, हे मूर्ख बेडका, तू मला इथून जायला सांगत आहेस. आता तूच सांग मी कुठे जाऊ? माझ्या बिलावर तो कोणीच दुसऱ्याने अधिकार गाजवला असेल. आता भलाई तर याच्याचमध्ये आहे की तू मला इथेच राहू दे आणि तुझ्या कुटुंबातूनच माझ्या अन्नाची व्यवस्था कर, नाहीतर मी तुझ्या कुटुंबातील सर्वांना खाऊन टाकेल. बेडूक पूर्णपणे अडकला होता. त्याने केलेल्या चुकीवर आता त्यालाच पश्चाताप होत होता. तो विचार करू लागला, मी जर या सापाला इथं आणलं नसतं तर बरं झालं असतं. आता तर माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर खूप मोठे संकट आलेलं आहे. जर मी याला नकार दिला तर हा माझ्या पूर्ण कुटुंबाला खाऊन टाकेल. यामुळे याच्यापासून वाचवण्याचा आता एकच उपाय आहे, याला रोजच्या रोज एक बेडूक खायला देत राहू. कोणीतरी हे म्हटलं आहे की स्वतःपेक्षा जास्त ताकद असणाऱ्या शत्रूसोबत मित्रता करणं म्हणजे स्वतःहून विष प्राशन करण्यासारखंच आहे. बेडकाने विचार केला की आता माझं सर्व काही संपणार आहे. मग अशा वेळी मी छोटीशी गोष्ट देऊन जर हे सर्व वाचवू शकत असेल तर त्याला ही छोटीशी गोष्ट देण्यास योग्य ठरेल. कारण ताकदवर माणसाच्या मागण्यानेच तो निर्बळ मनुष्य दानसुद्धा बघा मनापासून देत नाही, तेव्हा तो ताकदवर मनुष्य त्याच्याकडून सर्व काही हिसकावून घेऊ शकतो. शहाणपणा याच्यातच आहे की जिथे सर्व काही जात आहे तिथे अर्धे देऊन अर्धे वाचवण्यातच शहाणपणा आहे. थोड्यासाठी बुद्धिमान पुरुष अधिकाचा नुकसान नाही करत.
तो बेडूक हतबल होऊन त्या सापाला रोज एक एक बेडूक खायला देत असे. एके दिवशी त्या सापाने त्या बेडकाच्या मुलालाच खाल्लं. यामुळे त्या बेडकाला खूप जास्त दुःख झालं आणि तो रडू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला म्हटलं, हे दुष्ट बेडका, तू आता का रडत आहेस? तू तर आपल्या पूर्ण प्रजातीलाच नष्ट केलेलं आहेस. तू या गोष्टीला बघा गोष्टीचा सुद्धा विचार केला नाहीस की संकटाच्या वेळी आपल्यालाच बघा आपल्याच जातीची लोक उपयोगी पडत असतात, की घाणेरडे कपडे घालून कुठेही बसले जाऊ शकते. त्याचप्रमाणे चारित्र्यहीन व्यक्ती त्याचे उरले सुरलेले चारित्र्य देखील वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. पत्नी म्हणू लागली, हे मूर्ख, आता रडण्याने काहीच होणार नाही आणि म्हणूनच इथून पळून जाण्याचे योग्य आहे. बेडकाला त्याच्या पत्नीचं म्हणणं पटलं आणि ते सर्वजण ती विहीर सोडून तिथून पळून जाऊ लागले. आता त्या विहिरीमध्ये एकसुद्धा बेडूक राहिला नव्हता आणि इकडे सापाला खूप जास्त भूक लागली होती. सापाने त्याच कपारीत राहणाऱ्या एका किडीला म्हटलं, हे बघ, या विहिरीमधील सर्व अन्न आता संपलेलं आहे आणि माझा मित्र बेडूकसुद्धा मला फसवून इथून पळून गेलेला आहे. आता तू एक काम कर, तू इथून जा. तो बेडूक जवळच्याच कुठल्या तरी तलावामध्ये गेला असेल, तू त्याला बोलावून इकडे घेऊन ये. सापाचं म्हणणं ऐकून ती कीड त्या बेडकाला शोधण्यासाठी जवळच्या तलावाच्या दिशेने निघाली आणि त्या किडीने बेडकाला सापानं बोलावलं आहे असं सांगितलं. बेडूक म्हणाला, हे प्रिय किडी, जाऊन त्या सापाला सांग की हा बेडूक आता त्याच्या जाळ्यात अडकणार नाही. तो पापी आहे, धूर्त आहे. कुठल्याही धूर्त व्यक्तीवर विश्वास ठेवायला नाही पाहिजे. बेडूक म्हणाला, सर्व काही गमावून आता मला हे चांगलंच समजलं आहे की आपल्याच माणसाचा विरोध बलवान व्यक्तीसोबत बघा प्रत्यक्षपणे मूर्खांसोबत वादविवाद कधीच करू नये. मूर्खपुत्र, मूर्खकन्या, रागीट स्वभावाची पत्नी, दारिद्रता, दुष्ट पुरुषांची सेवा, नेहमीच कर्ज घेऊन जगणं, या सहा गोष्टी आपल्या दुःखाचं कारण असतात. या गोष्टीमुळे माणसाला नेहमीच दुःख प्राप्त होत असतं. बेडकाला आता समजलं होतं की आपापसातील भांडण नेहमी दुःखाचं कारण असतं. इतिहास साक्षीदार आहे की आपापसातील भांडणामुळेच महाभारत घडलं होतं. आपापसातील भांडणामुळेच बघा आपल्या देशावर मुघलांचं आणि इंग्रजांचं साम्राज्य आलं होतं.
म्हणून चुकूनही या 7 माणसांना आपल्या घरात आणूच नये. तुमची कितीही घट्ट मित्रत्व असू द्या, कितीही जीवाभावाचे मित्र असू द्या, तरीसुद्धा कधीही घरात अशा लोकांना आणूच नये. जे 7 लोक कोणते आहेत बघा. 1 नंबर ते म्हणजे वाईट कर्म करणारी व्यक्ती. अशा लोकांना कितीही घट्ट मैत्री असू द्या, अशा लोकांना कधीही आपल्या घरी आणू नये. दुसरा नंबर म्हणजे खूप जास्त खादाड व्यक्ती. नंबर 3, जो नेहमीच सर्वांसोबत वैर करत असतो. नंबर 4 म्हणजे फसवणूक करणारा. नंबर 5 म्हणजे हिंसक कार्य करणारा. असा व्यक्ती जो दुसऱ्यांना कष्ट देऊन स्वतः सुखी बनत असतो. नंबर 6 म्हणजे देशाचा किंवा वेळेचा ज्याला काही आतापता नसतो. असा व्यक्ती ज्याला स्वतःच्या देशाबद्दलच, स्वतःच्या कुळाबद्दल काहीच माहीत नसते, ज्याला वेळेची किंमत नसते, अशा व्यक्तीला कधीच घरी आणू नये. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपल्या कार्यामध्ये, आपल्या घरामध्ये आपण सुखी आहोत, म्हणून समर्थ म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. प्रथमतः आपण स्वतःहून शोधलं पाहिजे की या जगामध्ये सर्वात सुखी कोण आहे. म्हणून प्रत्यक्ष आपण ज्याप्रमाणे आपल्याला दिलेलं, ज्या कार्यामध्ये आपल्याला आनंद प्राप्त होत असतो, ज्यामध्ये आपण सुखी समाधानी राहू शकतो, तेच कार्य करणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.